नमस्कार शेतकरी मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेसाठी अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे. लाडक्या बहिणींना अनेक प्रश्न पडलेले आहेत, जसे की मला प्रश्न पडलेला आहे की सरकारने ही जी ladki bahin yojna आहे तर ती फक्त आणि फक्त निवडणुकीपुरतीच राबवली का, किंवा सरकारने लाडक्या बहिणींचा उपयोग फक्त निवडणुकीपुरताच केला का? कारण आता सोशल मीडियावरती आपल्याला असे अनेक व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहे की लाडक्या बहिणींमध्ये आता अटी घालण्यात आलेल्या आहे. लाडक्या बहीण या योजनेमधून 22%च महिला फक्त या योजनेसाठी पात्र असणार आहेत आणि उरलेल्या महिला यासाठी अपात्र ठरणार आहे. त्यामध्ये निकष घालण्यात आलेले आहे, अटींची पूर्तता आता करण्यात येणार आहे. तर मग मित्रांनो किंवा मैत्रिणींनो, आता खरोखरच लाडक्या बहीण योजनेमध्ये कोणत्या अटी घालण्यात आलेल्या आहे, कोणते निकष लावण्यात येणार आहे, किंवा आता 1500 रुपयांऐवजी आपल्याला खरोखर 2100 रुपये मिळणार का, आणि हे किती महिलांना मिळणार, कोणत्या महिला यासाठी पात्र आहेत, आणि हा जो काही हप्ता येणाऱ्या पुढील हप्त्याची सर्व महिला आतुरतेने वाट पाहत आहे तर तो हप्ता नेमकी आपल्याला केव्हा मिळणार आहे, डिसेंबरमध्ये मिळणार आहे की जानेवारी की फेब्रुवारी की मार्च, या 4 महिन्यांमध्ये आता नक्की आपल्याला हा हप्ता केव्हा मिळणार आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मैत्रिणींनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा होणार आहे, व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आता आपण सर्वप्रथम जाणून घेणार आहोत की लाडक्या बहीण योजनेचे आतापर्यंत आपण घेतलेले आहेत 7500 रुपये. काही महिलांनी 4500 रुपये घेतले तर काही महिलांनी 7500, आणि मध्येच आपला हप्ता बंद करण्यात आला आणि सांगण्यात आलं की आता विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता चालू आहे आणि ते आपण सर्वांनी समजूनही घेतलं. परंतु मैत्रिणींनो, आता तर विधानसभा आचारसंहिताही संपली, विधानसभेचा निकालही लागला, मग आता सरकार आपल्याला पुढील हप्ता का देत नाहीये? तर अजून अद्यापही सरकार स्थापन झालेलं नाही, मुख्यमंत्रीपदाची निवड झालेली नाही आणि त्यापुढेही जाऊन आता सरकार खरोखर आपल्याला ladki bahin yojna चालू ठेवेल का, हा प्रश्न माझ्यासोबतच तुम्हालाही पडला असेल. तर मैत्रिणींनो, आता आपण 2100 रुपयाची वाट आतुरतेने पाहत आहोत, मात्र सरकार यामध्ये आता कागदपत्रांची पडताळणी करून निकष तपासून आपल्या लाडक्या बहिणींना डच्चू देण्याच्या तयारीत आहे का? तर हो. तसेच लाडक्या बहिणींना आता एप्रिलपासून 2100 रुपये देण्याचा निर्णय हा होऊ शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. म्हणजे अद्याप कुठल्याही प्रकारचा निर्णय अशा पद्धतीचा झालेला नाही. सरकारमध्ये फक्त सरकारने घोषणा केलेली आहे की निवडणुकीनंतर आम्ही 1500 ऐवजी 2100 रुपये महिलांना देऊ, परंतु अद्यापही त्याबद्दलचा निर्णय हा घेण्यात आलेला नाही. हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. आता अर्जांची पडताळणी करताना महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न, म्हणजे आता पडताळणी करताना मला मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच महिलांनी प्रश्न विचारलेला आहे की काही ताई यामध्ये नक्की कोणते निकष लावले जाणार आहेत, कोणत्या पात्रता तपासल्या जाणार आहेत, तर त्या सविस्तर ऐकून घ्या की अर्जांची पडताळणी करताना महिलेच्या कुटुंबाचे उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा अधिक असताना त्यांनी अर्ज केला का हे तपासलं जाईल. त्यानंतर अर्ज केलेल्या महिलांचे पती हे आयकर भरतात का हे देखील तपासलं जाईल. त्यानंतर एकाच कुटुंबातील 2 पेक्षा अधिक व्यक्तींनी किंवा अधिक महिलांनी या योजनेचा लाभ घेतला का, हे देखील तपासलं जाईल. आणि विधवा असेल, निराधार असेल, परित्यक्त्या योजनेचा ज्या महिला लाभ घेत आहेत त्या महिलांनी सुद्धा अर्ज केले का, म्हणजे दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असताना तुम्ही या योजनेचा लाभ घेतला का, हे देखील त्या ठिकाणी चेक केलं जाईल. म्हणजेच याची देखील पडताळणी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या योजनेतून अनेक महिलांना डच्चू मिळण्याची शक्यता आहे किंवा अनेक महिला यातून अपात्र होण्याची शक्यता आहे. मग सरकारने आता आश्वासन दिलेले 2100 रुपये आपल्याला केव्हा मिळू शकतात? तर लाडक्या बहिणींना 2100 रुपये हा राज्याचा निर्णय हा अर्थसंकल्पामध्ये घेतला जाऊ शकतो. काही ठिकाणी डिसेंबरपासूनच 2100 रुपये दिले जातील अशी चर्चा आहे. तर सरकारच्या गोटात 1 एप्रिलपासून रक्कम 2100 रुपये दिली जाईल अशी चर्चा आहे. म्हणजे सोशल मीडियावरती असं आहे की डिसेंबर महिन्यामध्ये आपल्याला 2100 रुपये भेटणार आहे, परंतु सरकारचा जर आपण विचार केला तर सरकारच्या धोरणांमध्ये एप्रिलपासूनच आपल्याला जर ज्या महिलांना मिळेल त्यांना एप्रिलपासूनच मिळेल अशी शक्यता आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींना 1 एप्रिलपासूनच 2100 रुपये मिळू शकतात याची दाट शक्यता आहे. नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर याची घोषणा होऊ शकते. ज्यावेळेस नवीन सरकार स्थापन होईल, अजून नवीन सरकार हे स्थापन झालेलं नाही, त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या घोषणा अद्याप झालेल्या नाही. कर्जमाफी असेल, ladki bahin असेल, म्हणजे अजून सरकारचं त्यांच्या त्यांच्यातच तारतम्य नाही आहे, त्यामुळे ते आपला विचार केव्हा करतील हा मोठा प्रश्न आपल्यासमोर उभा आहे. तर सरकारने निवडणुका डोळ्यांपुढे ठेवून मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana जाहीर केली. या योजनेत सहभागी होण्यासाठी अटी आणि निकषही लावले. मात्र निवडणुका असल्याने अर्जांची पडताळणी न करता, कागदपत्रे न तपासता त्यांनी महिलांना पैसे दिले. जवळपास 2.5 कोटी महिलांनी यासाठी अर्ज केले होते आणि त्यापैकी 2 कोटींहून अधिक महिलांना या योजनेचा सरसकट लाभ भेटलेला आहे. म्हणजे सरसकट महिलांना पैसे देण्यात आलेले आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. पण मैत्रिणींनो, आता सरकार लाडक्या बहिणींना भरलेल्या अर्जांची पडताळणी का करणार आहे असे स्पष्ट मिळत आहे. म्हणजे आता सरकार त्यावेळेस निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकारने प्रत्येक महिलेला पैसे दिलेले आहेत, परंतु आता मात्र सरकार निवडणुकाही झालेल्या आहेत, रिझल्टही लागलेला आहे, परंतु आता मात्र सरकार या अर्जांची पडताळणी करणार आहे. तर मित्रांनो, आता आपल्या सर्व महिलांना असा लाभ होत असं प्रश्न पडत आहे की आता सरकार का अटी लावत आहे? तर मैत्रिणींनो, लक्षात हे घ्यायचं आहे, सरकारला प्रत्येक महिलेला पैसे देणं हे परवडणारं नाही आहे, कारण सरकारने फक्त आणि फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेतला होता आणि सर्व कारण महिलांना त्यांना नाराज करायचं नव्हतं आणि महिलांचं वोट हे जास्तीत जास्त त्यांना मिळवायचं होतं, त्यामुळे त्यांनी सरसकट महिलेला हा लाभ दिलेला आहे. तर मैत्रिणींनो, आता सरकारला जर सरसकट महिलांना लाभ द्यायचा होता तर त्यांनी अटी आणि नियम का घातले असा प्रश्न माझ्यासोबत तुम्हालाही पडला होता. तर मित्रांनो, आता सरकारने यासाठी हमीपत्र सुद्धा भरून घेतलेलं आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण अर्ज भरून दिलेले आहे त्यासोबतच त्या अर्जांसोबत तुम्हाला आठवत असेल की सरकारने एक आपल्याकडून हमीपत्र सुद्धा भरून घेतलेलं आहे आणि त्या हमीपत्रानुसार सरकार आता कागदपत्रांची पडताळणीही करू शकते. त्यानुसार सरकार आता नियम आणि अटींची चाळण लावून पडताळणी करण्याची शक्यता आहे. त्यामध्ये कोणकोणते नियम असणार आहे? तर महिलेच्या कुटुंबाचे उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा अधिक आहे का? अर्ज केलेल्या महिलांचे पती आयकर भरतात का?
एकाच कुटुंबातील 2 पेक्षा अधिक महिलांनी अर्ज केले का? किंवा विधवा असेल, निराधार असेल, परित्यक्ता योजनेचा लाभ घेत असतानाही तुम्ही अर्ज केला का? याची सुद्धा पडताळणी केली जाणार आहे. त्यामुळे अनेक महिलांना या योजनेतून बाहेरही काढले जाऊ शकते. म्हणजे त्या महिलांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ हा मिळणार नाही. मैत्रिणींनो, आता निवडणुकी आचारसंहिता लागण्याआधी अनेक लाडक्या बहिणींना 5 महिन्यांचे 7,500 रुपये देण्यात आले, तर काही महिलांना 4,500 रुपये. निवडणुकीत लाडक्या बहिणीचे पैसे 1500 हजारांवरून 2100 रुपये करू असं आश्वासन त्यांनी दिलं. लाडक्या बहीण योजनेचा सरकारला मोठा फायदा देखील झाला. आता लाडक्या बहिणीमुळे आम्ही पुन्हा सत्तेत आलो असे महायुतीचे नेते बोलून दाखवत आहेत. तसेच आम्ही आमचा शब्दही पाळू असे देखील महायुतीच्या नेत्यांनी निवडणुका झाल्यावरती लगेच स्पष्ट केलं. पण जर सरकारने अर्जांची पडताळणी केली तर कागदपत्रे तपासली तर अनेक महिला या योजनेतून बाहेर निघण्याची शक्यता आहे. म्हणजे सरकारने ज्या पद्धतीने आपल्याला घोषणा केली होती की आम्ही आमची निवडणूक झाल्यानंतर किंवा आम्ही सत्तेत आल्यानंतर 1500 ऐवजी 2100 रुपये महिलांना देऊ, त्या पद्धतीने सरकार त्यांच्या मतावरती ठाम आहे की आम्ही महिलांना 2100 रुपयांचा लाभ देऊ. परंतु सरकार यामध्ये ज्या अटी घातलेल्या आहेत, ज्या शर्ती घातलेल्या आहेत त्यामध्ये अनेक महिला बाद होतील. म्हणजे जर अर्जांची पडताळणी सरकारने केली तर यामध्ये अनेक महिला बाद होतील आणि त्या बाद झालेल्या महिलांना यापुढे योजनेचा लाभ हा मिळणार आहे. तर एकंदरीत ही माहिती होती आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर. मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या आम्ही संगमनेरकर यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो.